हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं smart homemaker Marathi vlogs या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपल्या गार्डनमध्ये एवढ्या प्रकारची फुलं उमललेली आहेत. सकाळी सकाळी ही फुलं बघून अतिशय फ्रेश वाटतं. आज आहे आषाढी एकादशी. तुम्हा सगळ्यांना आषाढी एकादशीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. सकाळची कामे झालेली आहेत, पूजासुद्धा झालेली आहे आणि त्यानंतर या ठिकाणी मी रांगोळी काढत आहे. आज आषाढी एकादशी असल्यामुळे आषाढी एकादशी स्पेशल अशी रांगोळी मी काढत आहे. सिंपल अशी रांगोळी काढलेली आहे, तरीसुद्धा खूप आकर्षक वाटत आहे. आज मी नाश्त्यासाठी बनवलेले आहे साबुदाणा वडे आणि सिंपल अशी चटणी. घरातील मोठी माणसं तर दुपारीच फराळ करतात, परंतु ज्यांना सकाळी नाश्त्याची सवय आहे, घरातील लहान मुले आहेत, त्यांना सकाळी भूक लागते, त्यामुळे साबुदाण्याचे वडे आणि सिंपल अशी चटणी बनवलेली आहे. दुपारी लंचसाठी मी गरमागरम खिचडी आणि संध्याकाळी भगर बनवणार आहे. आता मी लंचसाठी गरमागरम साबुदाण्याची खिचडी बनवणार आहे आणि खिचडी बनवत तुमच्याशी आषाढी एकादशीच्या गप्पा मारणार आहे. आपल्या वर्षभरामध्ये 24 एकादशी असतात, त्यातील सगळ्यात महत्त्वाची एकादशी म्हणजे आषाढी एकादशी. म्हटलं की आपल्यासमोर येते पंढरपूरची वारी आणि लाखोंच्या संख्येने पंढरपूरच्या दिशेने पायी चालत निघालेले आपले वारकरी बांधव. या सर्व वारीच्या वातावरणाकडे पाहून बोलावा विठ्ठल, पहावा विठ्ठल, करावा विठ्ठल जीवभाव या अभंगाची प्रचिती येते. आषाढ महिन्यामध्ये शुक्ल पक्षात येणाऱ्या एकादशीला आपण आषाढी एकादशी म्हणतो. याच एकादशीला देवशयनी एकादशीसुद्धा म्हणतात. आध्यात्मिक व धार्मिक दृष्टिकोनातून या दिवसाला खूप महत्त्व आहे. या दिवशी उपवास करून पांडुरंगाची उपासना केली जाते, हरिनामाचा जप केला जातो, विष्णू रूपाची यथोचित पूजा केली जाते. या एकादशीच्या व्रतामुळे भक्तांना शांती, समृद्धी व सुखप्राप्ती होते असं मानण्यात येतं. आषाढी एकादशीला घरातील लहान मोठे सर्वजणच उपवास करतात. अगदी खिचडी खाण्याचं निमित्त का असेना, परंतु लहान मुलेसुद्धा उपवास धरतात. या उपवासामुळेच खरं तर लहानपणापासूनच आपल्या मुलांची आध्यात्मिक प्रगती होते असं मला वाटते. असेही मानण्यात येते की आषाढी एकादशीला भगवान विष्णू योगनिद्रेमध्ये जातात आणि जी कार्तिक एकादशी असते त्यावेळी योगनिद्रेमधून ते बाहेर येतात. असं हे आषाढी एकादशीचं महत्त्व आहे. आषाढी एकादशी किती महत्त्वाची आहे हे बोलता बोलताच माझं बरेचसे कामं झालेले आहेत. मिरच्या कट करून झालेल्या आहेत, बटाटे कट करून झालेले आहेत. सुरुवातीला मी शेंगदाणे तेलामध्ये तळून घेतले, कारण आमच्या घरामध्ये सगळ्यांना तळलेले शेंगदाणे आवडतात. या ठिकाणी सुरुवातीला मी मिरच्या टाकलेल्या आहेत. मिरच्या थोड्याशा फ्राय झाल्या की त्यामध्ये बटाट्याच्या फोडी टाकलेल्या आहेत.
बटाटा व्यवस्थित आपल्याला फ्राय करायचा आहे. बटाटा फ्राय होते तोपर्यंत या साबुदाण्यामध्ये मी मीठ आणि शेंगदाण्याचं कूट टाकून व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. सुरुवातीलाच अशा पद्धतीने साबुदाण्यामध्ये मीठ आणि शेंगदाण्याचं कूट टाकून मिक्स केल्यामुळे ते सगळीकडे व्यवस्थित लागते. या ठिकाणी बटाटासुद्धा थोडासा फ्राय झालेला आहे, त्यामध्ये सुद्धा थोडंसं मीठ घालून घेऊया, त्यामुळे बटाटा लवकर मऊ होतो आणि बटाट्याला टेस्टसुद्धा छान येते. बटाटा मऊ झाल्यानंतर त्यामध्ये आता मी घालून घेणार आहे तळलेले शेंगदाणे. हे सुरुवातीला भाजले होते शेंगदाणे आणि त्यानंतर तेलामध्ये मी तळले आहेत. तळलेले शेंगदाणे असे खिचडीमध्ये खूप छान लागतात. आता यामध्ये घालूया भिजवलेला साबुदाणा. साबुदाणा घातल्यानंतर आपल्याला तो व्यवस्थित हलवून घ्यायचा आहे, म्हणजे सर्व तेल, मिरचीचा तिखटपणा, कूट व्यवस्थित मिक्स होईल. आणि आपल्याला 2 ते 3 वेळा ताट झाकून हा साबुदाणा व्यवस्थित वाफवायचा आहे. साबुदाणा जर व्यवस्थित वाफला गेला नाही तर तो खाण्यासाठी चांगला लागत नाही. 2 ते 3 वेळा ताट झाकून साबुदाणा व्यवस्थित वाफवला, व्यवस्थित हलवला की साबुदाणा तयार होतो. साबुदाणा व्यवस्थित वाफला आहे का नाही हे कसं ओळखायचं, तर त्यावरती एक प्रकारची चमक येते, शाईन येते, तेव्हा आपण ओळखायचं की आपला साबुदाणा व्यवस्थित वाफला आहे. चला तर मग फराळीचं ताट वाढवून घेऊया. सकाळी मस्त असे वडे आणि चटणी बनवली होती. दुपारी फक्त खिचडीच खाणार असं म्हणता म्हणता किती पदार्थ ताटामध्ये जमा झाले ते पहा. साबुदाण्याची खिचडी, दही, वेपर्स, माझ्या मुलाला आवडतो म्हणून नायलॉनचा साबुदाणा, मुलीला आवडतो म्हणून बटाट्याचा किस असतो त्याचा चिवडा, काहीतरी गोड पदार्थ म्हणून शेंगदाण्याचे लाडू आणि यासोबत काहीतरी हेल्दी म्हणून खजूर. आणि हे सर्व थाळी बघून मला माझ्या आजीची एक म्हण आठवली, ती म्हणजे एकादशी आणि दुप्पट खाशी. तुम्ही सुद्धा ही म्हण लहानपणी ऐकली आहे का? चला दुपारच्या फराळीनंतर या ठिकाणी मी दारासमोर काही प्लांट ठेवलेले आहेत त्याला अशा पद्धतीने पाण्याचा फवारा देत आहे. सध्या पावसाळा जरी असला तरी खूप धग वाढलेली आहे आणि दुपारी पाण्याचा फवारा असा प्लांटला दिला तर झाडं खूप टवटवीत दिसतात.
आता मी व्हिडिओचा एंड करणार आहे. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.